भाजपाकडनं विजयाची जोरदार तयारी सुरू झालेली आहे.
वेगवेगळ्या मतदार केंद्राबाहेर आमचे प्रतिनिधी आहेत, तिथला आढावा पोहोचवत आहेत, थेट जोडलेले आहेत. कोल्हापुरात जाऊयात. कोल्हापुरामध्ये अमर पाटील आमचे प्रतिनिधी आहेत, तिथे ते थेट मतदान मतमोजणी केंद्राबाहेर आहेत. काय तिथली हवा आहे कोल्हापुरातली सध्याची अमर?
कोल्हापूरमध्ये आता सध्या सगळीकडे एकच वातावरण आहे की मतमोजणी कधी सुरू होते. आता कोल्हापुरातील मी मतदान केंद्रावर कोल्हापूर लोकसभा मतदार केंद्राच्या बाहेर उभारलेलो आहे आणि तिथून आता सर्व प्रतिनिधी लोक म्हणजे लोकप्रतिनिधींचे सगळे प्रतिनिधी मतमोजणी केंद्रावर जाण्यासाठी उत्सुक आहेत आणि सगळ्यांचे आयडेंटिटी कार्ड चेक केले जात आहेत. कोल्हापूरमध्ये जेवढ्या लढत चांगली चुरशीने झाली त्याच चुरशीनं मतदान केंद्रावर मतमोजणीसाठी येणारे कार्यकर्त्यांचा उत्साह देत आहे.
जी अमर, जी तयारी चाललेली आहे त्याचा आढावा तर वेळोवेळी आपण पोहोचवत राहणारच आहोत. मात्र इथे महत्वाची जी लढत आहे, प्रतिष्ठेची लढत कोल्हापुरामध्ये पाहायला मिळते आहे. मान गादीला मत उमेदवाराला अशा ज्या काही गोष्टी तिथं प्रचारादरम्यान पाहायला मिळाल्या, कोणाला मत कोणाला मान, काय तिथली परिस्थिती दिसतीये?
मान गादीला मत मोदीला ही टॅगलाईन घेऊन भाजपनं प्रचार केला आणि शिवसेनेने प्रचार केला. या या मतदारसंघात नरेंद्र मोदींची सभा झाली, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाली, तर मुख्यमंत्री गेले म्हणजे चार दिवस इथे मुक्काम करून होते. या अतिशय अतितटीच्या लढतीमध्ये काय होणार आहे आणि कशा प्रकारे होणार आहे याकडे उत्सुकता सगळ्यांची लागलेली आहे. मान गादीला मत मोदीला असं जरी म्हटलं असं काल कोल्हापुरामध्ये बऱ्याच ठिकाणी दोघाही उमेदवारांचे विजयाचे पोस्टर लागले होते, जे दोघांच्याही घरापासून जवळ असतील अशा ठिकाणी पोस्टर लागले होते आणि विजयाची दोघांनाही खात्री आहे. त्यामुळे मतमोजणी केंद्राकडे येताना कार्यकर्त्यांचा उत्साह अतिशय पाहायला मिळतो आणि काय होणार आहे कळत नाही, उत्सुकता जास्त आहे. श्रेयस,
जी, ज्या केंद्राबाहेर आपण उभे आहात त्या केंद्रामध्ये साधारणतः किती मत, म्हणजे कोणत्या क्षेत्राची मतमोजणी होतीये, काय काय तिथला तपशील आहे?
कोल्हापूर लोकसभा मतदार केंद्राची मतमोजणी या केंद्रावर होणार आहे. मी रमणमळा बावडा या ठिकाणी आहे, शासकीय गोदाम इथे, आणि या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यामध्ये लढत झालेली आहे आणि ही लढत अतिशय अतितटीची झालेली आहे. मतदानाचा आकडा तर सगळ्यात जास्त आहे, एकाहत्तर टक्के मतदानाचा असल्यामुळे श्रेयस येथे काय होणार आणि कशा प्रकारे होणार याची उत्सुकता फार शिगेला पोचलेली आहे.
जी जी काही वेळानंतरच या संदर्भातले कल येतीलच आणि स्पष्ट होईलच, मात्र काय होतं ते पाहू.
श्रेयस.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या संदर्भ माहितीबद्दल.